जरा तपासात काळाची गरज आहे. स्वरूप वरदराय कुंडल आलाय का? आणि पवन लोहार सुपणे ही कुस्ती रवी पाटील शामगाव भारत ट्रॅव्हल. अरे
वा वा वा, संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत चव्हाण महिपती हो नातू शहाजीनाना पवार यांचा पट्टा संकेत चव्हाण भोसले शाळा सांगली विजय झालेला आहे.
माने सर आजावा. एक काला नाग विजय झाला. हाते रे ए हाते, सातारा जिल्ह्यातलं पारगावचं पोरगा. जरा ये पुढं, ए इथे ये समोर.
जबरदस्त मच्छीवाटा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता.
गरीबागरचं पोरग बर का, गरीबागरचा हातवरती करे. जरा टाळ्या करा या पोराला. आणि जेवढ्याने टाळ्या वाजवल्या तरी खिशात हात घाला या लाल मातीतला.
अतिशय जबरदस्त कुस्ती लागलेली आहे.
साई कोणाला म्हणलेलं नाही मी, गरीबागरचं पोरग म्हणून
पवन लोहार
संग्राम भोजे अशी कुस्ती लागते.
आखो देखो आलाय ते. कुस्ती सुरुवात होत्या रवी पाटील यांच्या वतीनं.
संग्राम मोहिते सुपणे साई कराटे मुसबोड अशी कुस्ती सुरू होते मैदानच्या पूर्वेला.
जबरदस्त बच गयो.
शंकर विष्णू लावण यांच्या स्मरणार्थ 1100 रुपयाला. सोहेल शेख हात वरती कर. औंधचा पोरगा आहे तो, क्रांतिकार करा कुंडल हात वरती कर. तुझं नाव काय रे बाळ? पवन लोहार. अशी कुस्ती लागत्या रवी पाटील आर्य ट्रॅव्हल यांच्या वतीनं 1000 रुपयाला.
जबरदस्त. कुछ तो होना मागता है.
माने सरपंच म्हणून लाभलेले तिथं मसूरचे प्रज्वल
जबरदस्त
च्या मधोमध लढतोय.
चालत जरी गेलास तर कोणती त्याचा.
पोपटी कलरचे नाक परिधान केलेला हरी गायकवाड सातारा तालीम संघ सातारा उप महाराष्ट्र केसरी परवाना आबासून महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या परतडेचा पट्टा येतो. अशी कुस्ती लागलेली आहे. अरे हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा महाराष्ट्र अक्षय मोरे सासुर्वे बर्दी बर्दी
जबरदस्त कुस्ती या बाजूला लागते. इकडे बघा, इकडे बघा, हातात दे की.
ओंकार हिप्परकर सांगली कुस्ती बरोबर सुटलेल्या पंचांच्या निर्णयानुसार. धन्यवाद. पंच लावण दादा
जबरदस्त या बाजूला प्रेक्षणीय प्रेक्षणीय कुस्ती करून पवन लोहार,
आर्यन पाटोळीला जोड पाहिजे कोण असेल तर पुढे चला. हो महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांताचा पाटलाचा पट्टा पवन लोहार जर हात वरती कर की काय तब्येत आहे पोराची, विजय झालेला आहे.
पवन पवन लोहार विजय. कराड तालुक्यातला होणारा पैलवान आहे, महारुडवाडीचा पैलवान आहे.
धन्यवाद. पृथ्वीराज वाडकर विजय कारंडे एक पाहण्यासारखी तगडी कुस्ती आता आखाड्यावरती ते विजय कारंडे.
एक गरीबाघरचा चटणी भाकरीचा पैलवान विजयी झाला. अभिनंदन आहे.